नमस्कार शेतकरी मित्रांनो, बांगलादेश कांदा निर्यात बॉर्डरचा आजचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. भारतामधून बांगलादेशला किती गाड्याची कांद्याची गाडी एक्सपोर्ट झालेली आहे आणि एक्सपोर्ट कांद्याला काय भाव भेटलेला आहे आणि बाजारभावाचा संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहे. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर लवकरात लवकर आपण आपल्या जवळच्या कांदा मार्केटमधला जो लाईव्ह व्हिडिओ ते पण आपल्याला भेटणार आहे, त्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तसेच तर शेतकरी मित्रांनो, काल मेहंदीपूर जी बॉर्डर आहे तिथून एक्क्याऐंशी गाड्याची एक्सपोर्ट भारतामधून बांगलादेशला झालेली आहे आणि त्या एक्सपोर्ट कांद्याला काय भाव भेटलेला आहे ते पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, नाशिक कांद्याला साठ ते बासष्ट रुपयाला भाव भेटलेला आहे आणि मध्य प्रदेशमधील कांद्याला जो बाजारभाव होता ते अठ्ठावन्न ते एकसष्ट रुपये होता आणि नगर या कांद्याला साठ ते एकसष्ट रुपये बाजारभाव होता. तर शेतकरी मित्रांनो, असेच बाजारभाव जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया अशाच अपडेटिंग व्हिडिओसाठी माझ्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.